नाशिकवरून एक प्रश्न आहे. मुलीचं वय तेहतीस वर्ष आहे, लग्न जमत नाही, लग्नाला उशीर केल्याचा पश्चाताप होतोय. मी संपूर्ण मेसेज डिटेलमध्ये स्क्रीनवरती दिलेला आहे. मित्र, या बाबतीत मी थोडं स्पष्ट बोलतोय, काही जणांना राग येईल, पण लग्नाचं वाढतं वय ही आजकालची एक सामाजिक समस्या बनत चाललेली आहे. कारण अनेक आहेत, पण मुलीला किंवा मुलीच्या आईवडिलांना मुलाकडनं लग्नाच्या बाबतीत ज्या अपेक्षा आहेत ना, त्या अवास्तव आहेत. कारण मुलगा वेल सेटल पाहिजे. या वेल सेटलची व्याख्या काय, तर परमनंट नोकरी पाहिजे, सहा आकडी पगार पाहिजे, शहराकडे स्वतःचं फ्लॅट, घर, बंगला काहीतरी पाहिजे. हे कमी होतं की काय म्हणून गावाकडे शेतीही पाहिजे, आलिशान गाडीही पाहिजे. मित्र हो, मला माफ करा, पण त्या मुलीच्या वडिलांनी स्वतःकडे स्वतःचं लग्न जमवताना यातल्या किती गोष्टी होत्या याचाही विचार करणं, आत्मपरीक्षण करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि हे सगळं वैभव जिच्या पायावरती लोळण घेत होतं अशा वैष्णवी हगवणेचं आत्महत्या प्रकरण उभ्या महाराष्ट्राला माहित आहे. मुलगी शिकली पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे, याच्याबद्दल कुठलंच दुमत नाहीये. पण लग्नाच्या या बाजारामध्ये मुलांच्या या सगळ्या बाजू बघण्याऐवजी मुलगा निर्व्यसनी आहे का, तो कर्तृत्ववान आहे का, तो धडपडे आहे का, या अटी पुरेशा नाहीत का? आणि हे सगळं जर हवंच आहे तर केवळ आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याऐवजी दोघेजण एकत्र येतील, स्वतःच्या कर्तृत्वाने कमवतील आणि मोठे होतील. आणि दुसऱ्या बाजूला मुलांनीही लग्न, मित्र, कार्यक्रम, गणेश उत्सव, वर्गणी असल्या फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापेक्षा वीस ते पंचवीसच्या टप्प्यातच योग्य वेळी योग्य निर्णय घेतले तर लग्नाचं वय चाळीशी पर्यंत पुढे जाणार नाही. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा.